जे लोक तुमच्यापासून लांब गेलेले आहेत त्या प्रत्येक व्यक्तीला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी, ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तीला त्याची जागा दाखवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. अशी एक वस्तू जी तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमच्या आयुष्यातून दुरावलेली, लांब गेलेली ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलेला होता तीच लोकं तुमच्या पायावर येतील. जी लोकं तुम्हाला सोडून गेलेली होती तीच लोकं तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळतील. बघा, बऱ्याच वेळा असं होतं, आपला भाऊ असेल, आपला पती असेल, पत्नी असेल, प्रियसी असेल, प्रियकर असेल, कुणीही ज्यांच्यावर आपण खूप विश्वास ठेवतो, बऱ्याच वेळा तीच लोक आपला विश्वासघात करतात. ज्यांच्यावर आपण मनापासून जीव तोडून प्रेम करतो पण तीच लोकं आपल्याला सोडून देतात, आपल्याला एकटं पाडतात, आपला विश्वासघात करतात, आपल्याला अपमानित करतात, आपल्याला टॉर्चर करतात, मनस्ताप देतात. मग अशा वेळेस आपल्याला कळत नाही नक्की काय करावं. त्या प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करा. मी तुम्हाला एकूण तीन उपाय सांगणार आहे. तिघांपैकी कुठलाही एक उपाय जर तुम्ही केला तर तुमच्यापासून दुरावलेली ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. आता सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा उपाय कुठल्याही शनिवारी किंवा कुठल्याही अमावस्येला, पौर्णिमेला तुम्हाला करायचा आहे. कारण अमावस्या, शनिवार आणि पौर्णिमा हे तीनही दिवस वशीकरणासाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठी खूप प्रभावी असतात. आता यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला जी पहिली वस्तू लागणार आहे ती म्हणजे इलायची. तुम्हाला गाईचं शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत हिरवी वेलची किंवा इलायची, पण याच्यासोबत तुम्हाला लागणार आहे चांदीची कुठली तरी एक वस्तू. चांदीची छोटीशी डबी घ्या, चांदीची वाटी असेल किंवा चांदीचा तुमच्याकडे निरांजन असेल, चांदीचा तुमच्याकडे चमचा असेल, कुठलीही वस्तू चालेल. फक्त लक्षात ठेवा ती चांदीची असली पाहिजे. चांदीची एक वस्तू घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे. ठीक आहे, गाईचं शुद्ध च तूप एक चमचाभर फक्त घालायचं आहे आणि त्या तुपामध्ये तुम्हाला पाच हिरव्या वेलच्या टाकायच्या. किती? पाच. पाचही हिरव्या वेलच्या टाकत असताना तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे ओढायचं आहे, खेचायचं आहे, ज्या व्यक्तीनं तुमच्या आयुष्यात पुन्हा परत यावं असं तुम्हाला वाटते त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा हा उपाय मी माझ्या प्रियकरासाठी करतेय, त्याचं समजा नाव आहे सागर, तर मी म्हणणार सागर सागर सागर. समजा हा उपाय मी माझ्या प्रेयसीसाठी करते, समजा तिचं नाव आहे कांचन, तर कांचन कांचन कांचन. समजा हा उपाय तुम्ही तुमच्या सासूसाठी करताय, जी भयंकर त्रास देतीये, तिला मनवण्यासाठी, तिला खेचण्यासाठी तुम्ही हा उपाय करताय. समजा तिचं नाव आहे नंदिनी, तर तुम्हाला नंदिनी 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 असं नाव घ्यायचं आहे. जे कुठलं नाव असेल ते घ्यायचं आहे आणि पाचही हिरव्या वेलच्या तुम्हाला त्या चांदीत ठेवलेल्या तुपात घालायच्या आहेत. ठीक आहे. इतकं केल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे. हा जो उजवा हात आहे हा उजवा हात तुम्हाला त्याच्यावर ठेवायचा आहे आणि सांगते तो मंत्र फक्त एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे ह्रीम मोहिनी ह्रीम मोहिनी कुरु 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 स्वाहा, ह्रीम मोहिनी कुरु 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 स्वाहा, ह्रीम मोहिनी कुरु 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 स्वाहा, ह्रीम मोहिनी कुरु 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 स्वाहा. पुन्हा एकदा नीट ऐका, ह्रीम मोहिनी कुरु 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 स्वाहा. हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून झाला की त्याच्यानंतर तुपात ठेवलेल्या ज्या हिरव्या वेलच्या आहेत त्यातील एक वेलची तोंडात टाकायची, आपल्या तोंडात ठेवायची. त्या व्यक्तीला फोन करा किंवा त्या तो व्यक्ती समोर असेल तर स्वतःहून बोलायला जा. त्याने उकसवायचा प्रयत्न केला, भांडण्याचा प्रयत्न केला किंवा अजून काही तरीही चालेल, पण त्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट करा. समजा तो व्यक्ती फोन करत नसेल, तो व्यक्ती तुमच्याशी बोलत नसेल किंवा त्याचं बोलणंच शक्य नसेल, तर अशा वेळेस काय करा, ती हिरवी वेलची तुमच्या तोंडात ठेवा आणि त्याच्यानंतर डोळे बंद करा. त्या व्यक्तीचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर आणा, त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणा आणि तुम्ही त्या व्यक्तीशी बोलत आहात, तो व्यक्ती तुमच्याशी बोलत आहे, असं पूर्ण एक चित्र जे आहे ना ते तयार करा. पाच मिनटं झाले की त्याच्यानंतर त्या जागेवरून उठा, डोळे उघडा आणि बाहेर जाऊन ही हिरवी वेलची आहे जी थुंकून टाका. लाळ गळ गिळाले तरी चालेल, फक्त हिरवी वेलची जी आहे ती तोंडातच ठेवायची, ती चावायची नाही, खायची नाही, ती बाहेर जाऊन फेकायची. अशा ज्या पाच हिरव्या वेलच्या आपण ठेवलेल्या आहेत ह्या तुम्हाला चांदीच्याच त्या वाटीमध्ये तुम्हाला आठ दिवस ठेवायच्या आहेत. किती? आठ. आठ दिवस ठेवून तुम्हाला आठ दिवसांमध्ये या पाचही हिरव्या वेलच्या ग्रहण करायच्या आहेत. तुम्ही आज ग्रहण केली तर दुसऱ्या दिवशी एक गॅप द्या, त्याच्या तिसऱ्या दिवशी पुन्हा एक दिवशी गॅप घ्या, चौथ्या दिवशी, असं आठ दिवसात तुम्ही कंटिन्यू रेग्युलर पण खाऊ शकता किंवा एक एक दिवसाचा गॅप देऊन पण तुम्ही ह्या हिरव्या वेलच्या ज्या त्या ग्रहण करू शकता. शक्य असेल तर त्या व्यक्तीशी बोला, शक्य नसेल तर फक्त इमॅजिन करा. तुम्हाला आठ दिवसांमध्ये पूर्ण अनुभव येईल. जी व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली असेल ती व्यक्ती स्वतः जवळ येईल. समजा आठ दिवसांच्या आतच त्या व्यक्तीचा तुम्हाला फोन आला, ती व्यक्ती तुमच्याशी बोलायला लागली, तरीही लक्षात ठेवा ती व्यक्ती कितीही चांगली वागली तरी हा उपाय आठ दिवसांचा आहे, तो आठच दिवसात संपतो. पाचही हिरव्या वेलच्या तुम्हाला ग्रहण करायच्याच आहेत आणि त्या व्यक्तीशी तुम्हाला बोलायचंच आहे. आठ दिवसानंतर हा उपाय संपून जातो.
आठ दिवसांमध्ये तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल. ती व्यक्ती कुठला तरी क्ल्यू देईल किंवा ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलायला येईल, तुमच्या तुम्हाला फोन करेल किंवा कुठून ना कुठून का होईना पण तुमच्याकडे एक निरोप तरी नक्कीच देईल. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते. दुसऱ्या उपायासाठी आठवड्यातील कुठलाही एक दिवस तुम्हाला घ्यायचा आहे. सोमवारपासून रविवारपर्यंत कुठलाही दिवस जो तुम्हाला आवडतो तो दिवस घ्या. त्या दिवशी काय करायचं, हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. हिरव्या रंगाच्या कापडावरती तुम्हाला अर्धा चमचा बडीसोप घालायची आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये पाच खडीसाखरेचे खडे घालायचे आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला पाच हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत. हिरवी वेलची, खडीसाखर आणि कच्ची बडीसोप तीनही गोष्टी हिरव्या रंगाच्या कापडात ठेवायच्या. कापडाला घट्ट गाठ मारायची. तयार केलेली जी पोटली आहे ही पोटली आपल्या कपाळाच्या मध्यभागी लावायची. इथे या मध्यभागी ही पोटली लावायची आणि तुम्हाला इमॅजिन करायचं आहे की तो व्यक्ती, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात, तो व्यक्ती तुमच्याशी बोलत आहे, तो व्यक्ती तुमच्याकडे आलेला आहे, तो त्या व्यक्तीचं आणि तुमचं सगळं व्यवस्थित आहे, तो व्यक्ती तुम्हाला मान सन्मान देत आहे, आता सगळं काही छान आहे, असं तुम्हाला इथे ठेवून पूर्णपणे एक पॉझिटिव्ह चित्र तयार करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही पोटली जी आहे ती तिथून काढायची आहे आणि आपण जर साडी घालत असाल तर ती साडीला लावायची आहे. साडीच्या पदराला अशी लावू शकता. जर तुम्ही ट्रॅक टी शर्ट वगैरे घालत असाल त्याच्या खिशात ठेवू शकता. पायजमा कुर्ता घालताय तर त्यात ठेवा, जिथे शक्य असेल तिथे. पण तुम्हाला हा उपाय केल्यानंतर तिथून अठ्ठेचाळीस तास, किती अठ्ठेचाळीस म्हणजे जवळपास दोन दिवस, पूर्णपणे दोन दिवस तुम्हाला ही पोटली तुमच्या स्वतःच्या जवळ सोबत ठेवायची आहे. अठ्ठेचाळीस तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर ही पोटली काढायची, कापड सोडायचं, त्यामध्ये घातलेली खडीसाखर, हिरवी वेलची आणि बडीसोप तीनही गोष्टी कुटायच्या. खलबत्त्यात कुटा किंवा मिक्सरला तिची पूड तयार करा. तयार केलेली पूड एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवा. जेव्हा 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 तो व्यक्ती तुमच्या समोर येईल किंवा जेव्हा जेव्हा त्या व्यक्तीचा तुम्हाला फोन येईल, त्या व्यक्तीची आठवण जरी तुम्हाला आली ना, तर थोडीशी ही जी पूड आहे ना ती उजव्या ठिकाणी आपल्या तोंडाच्या उजव्या भागात ठेवायची, आपल्या तोंडाच्या उजव्या भागात ठेवायची आणि त्या व्यक्तीचं पाच मिनिटं नाव घेत राहायचं. तो व्यक्ती आपल्याशी बोलत आहे, ऐकत आहे, म्हणजे असं चित्र जे आहे ते तुमच्या डोळ्यांसमोर उभं करायचं. आणि मग त्याच्यानंतर टाकलेली पूड जी आहे ती गिळायची नाही, खायची नाही, ती फेकून द्यायची, ती थुंकून टाकायची. अशी जी काही पूड तुम्ही तयार केलेली आहे ती एक दहा बारा दिवस तरी पुरवा. दहा ते बारा दिवसांमध्ये तो व्यक्ती स्वतःहून, ज्या व्यक्तीला तुम्ही इमेजिन करत आहात, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात, तो व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलायला येईल, तो व्यक्ती स्वतःहून तुम्हाला मान देईल, तो व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळेल. आता मी तुम्हाला तिसरा उपाय सांगते.
बघा, तिसरा उपाय जो आहे हा कुठल्याही गुरुवारी करायचा आहे. कुठल्याही गुरुवारी, गुरुवारच्या दिवशी सात गुळाचे खडे घ्यायचे, मोजून सात गुळाचे खडे घ्यायचे. देवघरामध्ये आपले जे गुरु आहेत, आता आपले गुरु स्वामी आहेत, ज्या प्रत्येकाचे गुरु जे कोणी असतील त्यांची पूजा करून घ्यायची. नेहमी जशी पूजा करतो तशी पूजा करून घ्यायची. आता आपण स्वामींची जी काही पूजा आराधना आहे गुरुवारची ते सगळं करून घ्यायचं. त्यानंतर सात गुळाचे जे खडे आहेत एक एक खडा गुरूंना अर्पण करायचा. आपल्या गुरूंना एक एक गुळाचा खडा अर्पण करायचा आणि सांगते तो मंत्र फक्त म्हणायचा. मंत्र आहे कुरु कुरु, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, कुरु कुरु यामिनी वशाय स्वाहा, कुरु कुरु सागर वशाय स्वाहा, कुरु कुरु तृप्ती वशाय स्वाहा. आता जी नावं मी घेतलेली आहेत त्याच्याऐवजी तुम्ही कुठलीही नावं घ्या. कुरु कुरु रंजना वशाय स्वाहा, कुरु कुरु मोहिनी वशाय स्वाहा, कुरु कुरु राज वशाय स्वाहा, कुरु कुरु तृप्ती वशाय स्वाहा. सांगितलेला मंत्र जो आहे तो तुम्हाला फक्त सात वेळा म्हणायचा आहे आणि पहिला गुळाचा खडा गुरूंना अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा गुळाचा खडा घ्यायचा, पुन्हा सात वेळा हा मंत्र म्हणायचा, त्या व्यक्तीचं नाव घालून आणि गुरूंना अर्पण करायचा. असे सातही गुळाचे खडे जे आहेत ते तुम्हाला तुमच्या गुरूंना अर्पण करायचे आहेत आणि सातही गुळाचे खडे जे आहेत ते ठेवत असताना मंत्र म्हणायचा आहे. अर्धा ता एक ते एक तास झाला की त्याच्यानंतर सातही गुळाचे खडे जे आहेत ते तिथून उचलायचे आहेत. सगळ्यात पहिला गुळाचा खडा हा बाहेर कुठेही काही पशु पक्षी कुत्री वगैरे असतील, काही असेल तर त्यांना खाऊ घालायचा आहे. दुसरा गुळाचा खडा एखाद्या मोठ्या झाडाखाली जिथे मुंग्यांचा वारूळ वगैरे असेल तर अशा झाडाखाली तुम्हाला ते मुंग्यांना खाऊ घालायचं आहे. तिसरा गुळाचा खडा जो आहे तो तुम्हाला गोमातेला खाऊ घालायचा आहे. कुठेही जा काहीही करा पण तुम्हाला गोमातेला तिसरा गुळाचा खडा जो आहे ना तो खाऊ घालायचा आहे. त्याच्यानंतर जो चौथा गुळाचा खडा आहे हा चौथा गुळाचा खडा तुमच्या आजूबाजूला कुठेही आजूबाजूला कुठेही नदी असेल किंवा वाहतं पाणी वगैरे असेल, विहीर विहीरही चालेल, पाण्याचं कुठलंही ठिकाण असेल तर त्यामध्ये तो सोडायचा आहे. आणि जो पाचवा गुळाचा खडा आहे हा पाचवा गुळाचा खडा तुम्हाला ग्रहण करायचा आहे. जे तुम्ही सात गुळाचे खडे घेतलेले आहेत त्यातील पाचवा, सहावा आणि सातवा असे तीनही गुळाचे खडे तुम्हाला स्वतःला खायचे, ग्रहण करायचे. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हे गुळाचे खडे नदीत टाकाल किंवा पाण्यात टाकाल, गोमातेला खाऊ घालाल, मुंग्यांना खाऊ घालाल, तेव्हा प्रत्येक वेळी तुमची इच्छा सांगायची आहे. ज्या व्यक्तीला आयुष्यात पुन्हा परत आणायचे त्या व्यक्तीचं नाव घेऊन आपली इच्छा सांगायची आहे. हा उपाय एकाच गुरुवारमध्ये काम करतो. कितीही लांब गेलेला व्यक्ती असेल तर तो तुमच्या जवळ येईल. खूप साधा सोपा हा सुद्धा उपाय आहे. तिघ ती सॉरी तीनही उपायांपैकी उपायांपैकी तुम्ही एक करू शकता, शक्य असेल तर दोन, किंवा तुम्ही एक जरी केला तरी खूप आहे, पण नक्की करा.